नमस्कार. chala gazal lihayala shikuya या मालिकेचा हा भाग तिसरा, ज्यात आपण kafiya व radif समजून घेणार आहोत. मराठी गझलेतील kafiya व radif म्हणजे नेमकं काय हे समजून घेताना kafiya या अरबी शब्दाचा मागे मागे चालणारा, पुन्हा पुन्हा येणारा किंवा पायाला पाय लावून चालणारा असा अर्थ होतो, हे आपल्याला समजायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे. आता kafiya समजण्यासाठी आपल्याला उदाहरणात उदाहरणातून समजून घ्यावं लागेल. बघा, पिढ्या दर पिढ्या राखला बाजा आहे, असे दुःख माझे घरंदाज आहे. कसा आटला आज पान्हा जगाचा, भुकेचा घरी येत आवाज आहे. कळस मंदिराचे उभे राहिले, पण तुझा आतला देव नाराज आहे. नजर माणसांची भयंकर विखारी, कुठे सभ्यतेच्या मनी लाज आहे. आता एका गझलेचे हे काही sher या ठिकाणी आपण वाचलेले आहेत. हे वाचल्यानंतर आपल्याला kafiya म्हणजे काय हे लक्षात आलेलं असेल. बघा, या चार शेरात बाज, घरंदाज, आवाज, नाराज, लाज हे शब्द काफिये म्हणून आलेले आहेत. आता आपणास असं लक्षात येते की या शब्दांचा उच्चार करताना हे सर्व शब्द एका पाठोपाठ एकमेकांचा पाठलाग करत आलेले आहेत असं वाटतं ना आपल्याला, नाही का? एका पाठोपाठ एक सरळ उच्चार त्यांचा एकसारखा वाटतो आपल्याला, आहे ना? या चारही यमक शब्दांनी मागे मागे येत असताना आधीच्या व नंतरच्या शब्दांशी येणारा संबंध अजिबात तुटू दिलेला नाही. अशा प्रकारे यमक असणाऱ्या शब्दांची म्हणजेच kafiya शब्दांची माळ गुंफल्या गेलेली आहे असे आपल्याला समजते. हे झालं यमकाविषयी, काफियाविषयी. आता radif या अरबी भाषेतील शब्दाला गझलेत काय अर्थ आहे हे आपण जाणून घेऊया. गझलेतील शेरात काफियाच्या नंतर पुन्हा पुन्हा येणारा शब्द किंवा शब्दगट म्हणजेच radif म्हणजेच अंत्ययमक होय. प्रत्येकच शेरात हा radif काफियानंतर हटकून येत असल्याचे दिसते. काही गझलेत मात्र radif आलेला नसतो.
एक उदाहरण पाहूया. मधाड चर्चा विखार चर्चा, हजार नजरा हजार चर्चा, जरा जपुनी रहा गड्यांनो तुम्हास करते शिकार चर्चा, कुणा बरोबर निघून जाते मध्येच होते फरार चर्चा, जुनाच मुद्दा नवीन सांगा करा नव्याने तयार चर्चा. आता इथेही हे आपण चार sher घेतलेले आहेत, ज्यात विखार, हजार, शिकार, फरार, तयार हे काफिये एका पाठोपाठ एक एकमेकाचा साथ न सोडता आलेले आहेत. आता या प्रत्येकच काफियानंतर चर्चा हा शब्द हटकून मुद्दामहून radif म्हणून आलेलाच आहे. यावरून radif हा असाच प्रत्येक काफियाला चिटकून बसलेला असतो असे आपल्याला समजून घ्यायचे आहे. प्रत्येक काफियानंतर चिकटून बसणे बसलेला शब्द, हटकून येणारा शब्द, न बदलणारा शब्द किंवा शब्दगट, अक्षरगट म्हणजेच काय तर radif, हे लक्षात घ्यायचं. म्हणजेच अंत्ययमक हे आपल्याला आपल्या डोक्यात बसवून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, नाही का? आता kafiya आणि radif या दोन्ही गोष्टी आपल्याला थोड्याफार का होईना समजलेल्या असतील याची मला खात्री आहे. पुढील पाठात आपण alamat म्हणजेच swarchinnha समजून घेणार आहोत आणि स्वरचिन्हाविषयी, अलामतीविषयी अजून जास्तची माहिती जवळून जाणून घेणार आहोत. चला तर gazal lihayala shikuya. भेटूया पुढच्या भागात.